कोपरखैरणे गुलाबसन डेअरीच्या मुख्य चौकापासून कोपरखैरणे रेल्वे स्टेशनकडे जाणारा हा जो रस्ता आहे, हा रस्ता अतिशय चांगला आहे, परंतु स्थानिक रिक्षा चालक असतील, त्याचबरोबर अशा पद्धतीने हे जे माल डिलिव्हरी करणारे असतील, त्या गाड्या या रस्त्यावरती चुकीच्या पद्धतीने पार्किंग करतात आणि फार मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं या गाड्या बघा या ठिकाणी अशा पार्क झालेल्या आहेत, आपण पाहू शकतो. त्या दिवस रात्र अशा पार्क असतात गाड्या या ठिकाणी आपण पाहू शकतो. रस्त्याच्या दुतर्फासुद्धा अशा पद्धतीनं ह्या गाड्या पार्किंग केलेल्या आहेत आणि यामुळं काय होतं, ही आता ही रिक्षा बघा पूर्णपणे पट्ट्याच्या बाहेर चुकीच्या पद्धतीने पार्क केले आहे. म्हणजे पार्किंग पट्टे जे मारलेले आहेत त्या पट्ट्याच्या सुद्धा बाहेर बघा आपण पाहू शकतो. बघा, मग पालिकेने कितीही मोठे रस्ते केले तर ह्या वाहनधारकांना जर शिस्त लावली नाही तर कशा पद्धतीनं ट्रॅफिकवर आपण नियंत्रण ठेवू शकतो का, हे मला विचारायचं आहे. बघा, हे तर ह्यांचा नाश्ता चाललाय गाडी उभी करून. बघा, या बाजूला तर पार्किंग करायला परवानगीच नाही आहे, कारण का पार्किंग पट्टे राईट साईडला आहेत. बघा, आपण आज पाहू शकतो की अतिशय वाईट परिस्थिती आहे. ह्या बघा गाड्या कशा लावलेल्या आहेत. तर या सगळ्यांच्यावर ह्या चुकीच्या करणारे ही पार्किंग, आता ही पट्टा बघा आणि ही रिक्षा राहिल्या कुठं उभी, हा फळाचा गाडा बघा, त्या गाड्याच्या पुढं असणाऱ्या ह्या गाड्या बघा कशा पार्किंग केलेल्या आहेत. ह्या मोठ्या ज्या ठिकाणी पार्किंग पट्टे मारलेले आहेत या पट्ट्याच्या बाहेर सुद्धा अशा पद्धतीनं बघा त्या अशा गाड्या लावल्या जातात. ही पण गाडी बघा. मग कितीही मोठे रस्ते जर केले तरीसुद्धा ट्रॅफिक समस्या सुटणार आहे का जर अस्ताव्यस्त पार्किंग? तर या संपूर्ण पार्क झालेल्या गाड्या ज्या आहेत त्या यांच्यावरती प्रशासनानं कारवाई करावी. नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी त्याचबरोबर परिवहन विभागाचे अधिकारी यांनी संयुक्त मोहीम राबवून किमान ह्या स्टेशन रोडवर वारंवार होणाऱ्या ट्रॅफिकच्या बाबतीत एक ठोस पावलं उचलायची गरज आहे. ही बघा रिक्षा आणि ह्या बाजूला हे जे हॉस्पिटल आहे ही गाडी इथंच पार्क झालेली आहे. ह्या गाड्या बघा, ह्या पट्ट्याच्या बाहेर गाडी, ही गाडी, ह्या रिक्षा ज्या आहेत बघा, ह्या रिक्षा ह्या पांढऱ्या पट्ट्याच्या अगदी उलटं तोंड करून लावलेल्या आहेत गाड्या. 1 2 3 या साईडला ही सुद्धा पांढरी गाडी MH 4 EX ही सुद्धा अतिशय उभी करून ड्रायव्हरसुद्धा नाही आहे गाडीत, उभी केली अक्षरशः रस्त्यात. बघा किती ट्रॅफिक जाम झालं 2च मिनिटात अशा पद्धतीनं. बघा या सगळ्या रिक्षा, ही रिक्षा बघा किती अस्ताव्यस्त पार्किंग आहे, ह्या गाड्या कशा लावल्यात बघा. तर RTO विभागानं तातडीनं यांच्यावर एक सलग मोहीम राबवून या सगळ्यांच्यावर कारवाई करावी. हे भाजी मार्केट आहे, या ठिकाणी अशा पद्धतीनं अनलिगली दोन्ही दुतर्फा. तर या संपूर्ण ट्रॅफिक समस्येवर एकमेव उपाय असा आहे की यांना शिस्त लावणं आणि यांना प्रचंड दंड करून यांना आपण केलेल्या चुकीच्या पार्किंगचं दंड झाल्यानंतर कळेल की आपण काहीतरी चुकतोय आणि असं जर आपण कडक मोहीम राबवली तर नक्कीच ट्रॅफिक सुधारण्यासाठी नक्कीच मदत होईल. हे ट्रॅफिक हवालदार बघा या ठिकाणी उभे आहेत, एकत्र उभे आहेत, त्यांच्या गप्पा गोष्टी चालू आहेत. हे रेल्वे स्टेशन आहे आणि रेल्वे स्टेशनच्या बाजूला अशा पद्धतीनं ट्रॅफिक हवालदार एकत्र थांबलेले आहेत. या सर्व समस्येवर तातडीनं उपाय करण्यात यावा आणि ह्या अस्ताव्यस्त पार्किंग करणारे जे सगळे वाहनधारक आहेत त्यांना दंड करावा अशी मागणी जनतेमधून त्याचबरोबर या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. SB न्यूजसाठी संजू पाटील, कोपरखैरणे, नवीमुंबई.